अकोला जिल्ह्यातील Telhara तालुक्यात मागील तीन वर्षात पाऊस वेळेवर झाला नाही. मात्र यावर्षी हवामान खात्याच्या अंदाजानुसार तीन दिवस जोरदार पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांसह शेतमजूर करणाऱ्यांना वेळेवर पाऊस आल्यामुळे आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. येथील बळीराजा सुखावला असून यावर्षी वरुण राजाची कृपा ठेवून भरपूर असे पाणी शेतात पडू दे असे साकडे महाराष्ट्रातील आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाला आणि विदर्भाच्या गजानन महाराजांना घालण्यात आले. विदर्भ न्यूज प्रतिनिधी यांनी येथील शेती परिसरात भेट दिली असता संपूर्ण परिसरात पेरणीला जोरदार सुरुवात झालेली दिसली. या भागात सोयाबीन, तूर, कपाशी हे मुख्य पीक आहे, तर अनेकांना मूग व उडीद यांचा सुद्धा पेरा करताना शेतकरी दिसून आले. हा परिसर पहिल्या पिकासाठी निसर्गाच्या पावसावरच अवलंबून आहे, तर दुसरे पीक वारी हनुमान येथील धरणाच्या पाटावर अवलंबून राहून मुख्यतः हरभरा हे पीक मोठ्या जोमाने शेतकरी घेत असतो. तरी हे धरण सुद्धा सुरुवातीच्या पडणाऱ्या पाण्यावरच अवलंबून आहे. सुरुवात चांगली झाली, शेवटही चांगलाच होईल असा आत्मविश्वास शेतकऱ्यांनी दाखवला आहे.
कृपेनं यावर्षी मिरगात पेर झाली आमची. पाऊस भरपूर झाला, पंच्याहत्तर टक्के पाऊस पडला आमच्यासाठी, म्हणून पेरणीला सुरुवात केली. सर्व शेतकऱ्याची समाधानी आहे आणि समाधानी राहून याच्यापुढे भरभराट पाऊस पडो, सगळ्या कास्तकारायला भरपूर पा पीक हो अशी पांडुरंगाला मी विनंती आज्ञा करतो.
मृग नक्षत्रावर पाऊस बरसल्यामुळे पेरणी करण्याकरता सुरुवात केलेली आहे. यंदा Telhara तालुक्यात पाऊस समाधानकारक झाल्यामुळे आम्ही पेरणीला सुरुवात केली. जवळपास हवामान विभागानं सांगितल्यानुसार पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस आमच्या भागामध्ये झालेला आहे. त्यानुसार आम्ही पेरणीला प्रारंभ केला. परंतु पेरणी झाल्यानंतरसुद्धा वरुण राजाने आमच्या शेतमावलीवर कृपा करावी आणि सतत पाऊस बरसू द्यावा आणि सर्वांना, शेतकऱ्यांना जसे दोन तीन वर्षापासून हाल अपेष्टांचं जीवन ते जगत आहे त्यापासून सुटका करावी हीच शेगाव नगरी येथील श्री संत गजानन महाराज यांना साकडे घालतो व सर्वांना चांगलं पीक होऊ दे, भरभराटीस येऊ दे सर्व कास्तकार, हीच ईश्वरचरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.